हाय, तांदूळ भिजत टाकणार आहोत. प्लेन डोसे बोलतात त्याला, आपण घावणेच बोलतो. 2 ग्लास तांदूळाचा, छोटा ग्लास आहे माझा, त्यामुळे मी 2 ग्लास तांदूळ घेतलेले. त्याला व्यवस्थित आता आपण धुवून घ्यायचं. तर तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, 3-4 वेळा मस्त धुतलेले ते. हे आपले तांदूळ एवढे भिजलेले आहेत, एवढे भिजतील एवढं आपण ह्याच्यात पाणी ओतून ठेवणार आहोत. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवलं याच्यावर, त्याला सकाळी वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामुळे आता हे रात्रभर असे भिजत राहू द्या. गुड मॉर्निंग आणि सकाळ झाली आपली. तांदूळ मी रात्री भिजत ठेवले होते, आता ते जरासे आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. थोडे थोडे करून हे मिक्सरला वाटून घेऊया आपण. 2 ग्लास टाकले होते, म्हणजे 2 ग्लास 2 वेळा फिरवलं तर भरपूर होईल. आधी पाणी काढायचं नाही तांदळामधलं, तसंच ठेवायचं. आधी वाटताना कमी पडलं पाणी तर ह्याच्यातलंच घ्यायचं. हे असं जाडसर सांडपाणं झालं का मग थोडंसं ह्याच्यातलं आपण पाणी ओतून घ्यायचं, थोडंसं अर्धा कप असं. परत एकदा वाटून घ्यायचं. परत कमी वाटलं तर परत थोडंसं घ्यायचं, पण एकदम पातळ नाही करायचं आपल्याला. असं बारीक वाटायचं, छानपैकी बारीक झालेलं आहे आपलं. आता काढून घेऊया आपण. आणि असं आता दुसरं जे राहिलेलं आहे ते बाकीचे आपण वाटून घेऊया. वाटून झालं आहे पूर्ण. त्याच्यामध्ये थोडंसं अजून आपण पाणी ओतणार आहोत, थोडंसं थोडं पाणी ओतून घेऊया याच्यात. वाटून झालं, त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. आपलं पीठ मुरेपर्यंत आपण कमी कमी 10 मिनटं आपण असं झाकण ठेवून साईडला ठेवूया. आता आपल्या ह्याला जे साईडला ठेवलेलं आहे आपण पीठ, इकडे चटणीची तयारी करून घेणार आहोत आपण. ज्या कोथिंबीरच्या कांड्या असतात ना त्या घेतल्यात मी, मिरच्या थोडीशी ह्याच्यातली कोथिंबीर पण आपण घेणार आहे, थोडंसं आलं नावाला घेतलं आहे आणि लसूण, आणि आपल्याला अर्धा वाटी ही खोबरं घ्यायचं आहे. कोथिंबीर पण आपण घेऊन झाले. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, 2 चमचे दही. मोठा चमचा आहे माझा म्हणून मी एक घेतलं, छोटा असेल तर 2 घ्या. आणि आपले हे खोबऱ्याचे तुकडे. आता आपण वाटून घेऊया हे सगळं. चटणी वाटून झाली, तिला एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण आणि फोडणीची तयारी करूया. फोडणी देऊया आपण चटणीला. आपल्या थोडंसं तेल ओतायचं, थोडीशी राई, उडदाची डाळ, जसं तांबूस कलर आला पाहिजे तिथं. आता आपण जिरं टाकून घेणार आहे. लाल मिरच्या आणि गॅस बंद. आपण असंच फोडणी याच्यात कोणाला आपली चटणी पण तयार आहे खायला. आपण पॅन ठेवले, पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आपला जो तसं एवढं पातळ करायचं, जसं पाहिजे तसं आपल्याला हे करायचं. पण खूप छान होतात, करून बघा तुम्ही. झाकण काढून घेऊया. याला असं 2-3 सेकंदासाठी ठेवून द्यायचं आपण. आपण टाकून घेतले, याला उलटी करून घेऊया आपण. थोडंसं 2 मिनिटातच त्याला आपण असंच ठेवणार आहे. घावणे पण तयार आहे. कसे वाटले रेसिपी? झटकीपट रेसिपी आपली, खायला पण छान. आपले जाळीदार घावणे.
आणि आपले आणि आता आपली चटणी. कशी वाटली नक्की सांगा.